गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा आठ या आठ गाड्या उत्कृष्ट पळत आहेत. बैलाबरोबर ड्रायव्हरचा एकच फोन आला. कोण होतोय महाराष्ट्र चॅम्पियन दोन हजार तेवीस? अतिशय सुंदर लढत बघा, अतिशय सुंदर लढत झाली.
सिध्देश्वर कुरवली आदत बैल मैदानाचा निकाल आठ नंबरचा मानकरी ठरला संत बाळूमामा प्रसन्न दीपक माने खडकी या गाडीचा आठवा क्रमांक आला. गाडी चालकाचे मालकाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सात नंबरचा मानकरी आहे जय महाराष्ट्र सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा सातवा क्रमांक आला. गाडी चालकाचे मालकाचे दोघांचे हार्दिक अभिनंदन. सहा नंबरचा मानकरी पैलवान विशाल यादव कुर्ले या गाडीचा सहावा क्रमांक आला. पाच नंबरचा मानकरी पाच आणि चार नंबरसाठी दोन गाड्यांमध्ये सामना निकाल दिलेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी आणि तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न मार्डी ह्या दोन गाड्यांना समान चाल दिलेली आहे. त्या दोन्ही गाड्यांना एकत्र बक्षिस करून दिली जातील.
अय अक्षा, तू गप बस.
तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी हरनाई देवी प्रसन्न लखन मास्तर माऊली या गाडीचा तीन नंबर आला. दोन नंबरचा मानकरी बाळूमामा प्रसन्न विसापूर गावगाडी ह्या गाडीचा दोन नंबर आला आणि एक नंबरचा मानकरी ठरला ऋषिकेश फौजी कुरोली या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सर्व गाडी चालकांचे मालकांचे.